शास्त्र सांगते, चांगला मुलगा जर जन्माला यायचा असेल, हुशार मुलगा आबा, तर आईचं पुण्य लागत. हुशार मुलगा जर जन्माला यायचा असेल तर आईचं पुण्य लागत आहे. चातुर्यवान जर मुलगा जन्माला यायचा असेल तर वडिलाचं पुण्य लागत आहे. दानशूर जर मुलगा जन्माला यायचा असेल तर वंशाचं पुण्य लागत आहे. आणि भाग्यवान मुलगा जर जन्माला यायचा असेल तर स्वतःच पुण्य लागत. सुशीलो मातृपुण्येन पितृपुण्येन चतुर्यता दातृत्व वंश पुण्येन आत्मपुण्येन सभाग्यता. चांगला मुलगा जर, सुशील मुलगा जर जन्माला नाही आला तर आईचं काहीतरी पाप आहे. हुशार मुलगा जर जन्माला नाही आला, भोळसर पोरग जर जन्माला आलं तर वडिलाचं काहीतरी पाप आहे. अरे वाड वडिलानं भरपूर प्रॉपर्टी कमवून ठेवली, पण दानशूर जर मुलगा जन्माला नाही आला तर वंशाचं पाप आहे.